Hai rame रत्नागिरी हॅलो क्रीडांगण क्रमांक दोन वरती मुलांचा सामना मंडणगड विरुद्ध चिपळून ब आपल्याला शेवटची पाच मिनिटे हॅलो क्रीडांकन क्रमांक दोन वरती मुलांचा सामना मंडणगड विरुद्ध चिपळूण ब या सामना अधिकारी सरपंच समीर कालेकर पंच आसुदेश साळुंके पंच प्रदेश आरेकर गुणलेखक उर्मेश कदम सहाय्यक गुणलेखक गणेश सानप महें, महेंद्र घरचंडे अंकुश चव्हाण

क्रमांक चार वरती साधना लांजा विरुद्ध गुहागर रत्नागिरी Terima oh, yeah, kasih. त्नागिरी तू पॉइंट रत्नागिरी मला फोन खेळाडूंचे जेवणाचे कुपन आहेत ते सर यांच्याकडून आपण सर्वांना ताब्यात घ्यायचे आहेत संघाच्या संघन सूचना आहे की जे जेवणासाठी लागणारे कुपन आहेत ते, जी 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 ते सर यांच्याकडून आपण घ्यायचे आहेत हॅलो अक्षय कीर आपण साधना कधी कक्षाकडे यायच प्रत्येक कार्यकरांची भेट घ्यायची आहे अक्षय किलोरी क्रीडा चार वरती चालू सामना संपल्यानंतर मुलींचा सामना लांजा विरुद्ध गुहागर ब आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार लांजा विरुद्ध गुहागर ब खेळ राखीव खेळ राखीव

ತಡ್ರಿ <muchas> क्रमांक चार वरती मुलींचा सामना लांजा विरुद्ध गुहागर ब आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार लांजा विरुद्ध गुहागर ब्रिडांकन क्रमांक चार चालू चालू या स्पर्धेच्या निमित्ताला रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन माजी सदस्य बाबा शिंदे त्याचप्रमाणे प्रो कबड्डी स्टार अजिंक्य पवार आणि कोळकेवाडी संघाचे व्यवस्थापक सन्मान्य राजा कुंभार यांचं या ठिकाणी आगमन झालंय आपणच विनंती आहे की आपण व्यासपीठावर हो यावे त्याचप्रमाणे प्रो कबड्डी खेळाडू श्री सतीश खांबे यांचे या ठिकाणी आगमन झाले आपण सी विनंती आहे की आपण व्यासपीठावर रत्नागिरी लगने दे 1.15 24 मिनट

हॅलो क्रीडांकन क्रमांक चार वरती मुलींचा सामना लांजा विरुद्ध गुहागर ब आपण त्वरित क्रीडांकणाचा ताबा घ्यायचा आहे लांजा विरुद्ध गुहागर हॅलो क्रीडांकन क्रमांक तीन वरती चालू सामना हॅलो सामना। दापोली अ विरुद्ध मंडणगड दापोली विरुद्ध मंडण आपल्याला करण्याच्या दृष्टीने पहिला पुकार दर्शकांमध्ये प्रतीक शिंदे कोलकेवाडी हे देखील उपस्थितांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे प्रतीक शिंदे यानंतर माजी रत्नागिरी जिल्हा सदस्य बाबा शिंदे यांचा देखील याचे सन्मान केला होता मी मंगेश मोरे यांना विनंती करतो की आपल्या हस्ते त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचंय माजी सदस्य आणि कोलकवाडी संघाचे प्रशिक्षक बाबा शिंदे यानंतर कोलकवडी संघाचे व्यवस्थापक राजा कुंभार हे देखील या ठिकाणी स्पर्धेवर उपस्थित आहेत त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान जातोय मी मंगजे मोऱ्याला विनंती करतो की पुरखेड संघाचे व्यवस्थापक राजा कुंभार यांना देखील आपण सन्मान करायचा आहे काय झालं कसं हेच झालं ना या स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी व्यासपीठावर उपचार असलेले धनंजय शिंदे यांचा देखील सन्मान केला जातोय मी मंग मुला विनंती करतो की आपण धनंजय शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान दापोलीत आहे स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रत्येक किरवे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला होता रत्नागिरी जिल्ह्याचा माजी कर्णधार अष्टपैकी खेळाडू प्रत्येक किरवे याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय मी मंगेशजी मोरे यांना विनंती करतो की आपण त्याचा या ठिकाणी येतोय सन्मान करायचा आहे क्रमांक एक वरती मुंबई मुंबई मुलांचा सामना खेड रत्नागिरी अ आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार खेळ ब विरुद्ध रत्नागिरी अलो दापुनी या ठिकाणी स्पर्धेच्या दरम्यान व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा भारत क्रीडा मंडळाचे माजी खेळाडू श्री अनिल लाले यांचा देखील याच्यावर सन्मान केला आहे मी दापोली तालुका उपाध्यक्ष विनंती करतो की आपण अनिल लाले यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे स्वागत करायचं आहे हॅलो क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना गोहागर ब आपल्या समोरील संघ मैदानात हजारायची नोंद घ्यायची त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्या गोहागर हॅलो या स्पर्धेच्या दरम्यान व्यासपीठावर उपस्थित असलेला प्रो कबड्डी स्टार आणि बँकेचे व्यावसायिक खेळाडू गुरुकुरुजी पुणे खेळाडू ते सतीश खांबे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय मी मंगजवर विनंती करतो की आपण प्रो कबड्डी स्टार आणि विनय बँकेचा व्यावसायिक खेळाडू सतीश खांबे यांचा सन्मान करायचा आहे दापोली तालुका कबड्डी आशनचा त्यांचा वेळोवेळी सहकार्य असतं आणि कबड्डीसाठी ते सतत धडक असतात असे एक व्यक्तिमत्व गणेशजी आग्रे या ठिकाणी उपस्थित आहेत मी महेश खोत यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण गणेश आग्रे यांचा इथे सन्मान करायचं स्वागत करायचं आहे महेशजी खोत दापोली तालुका उपाध्यक्ष महेश खोत यांना विनंती करतो की आपण गणेश सागर यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे बावन्नावी जिल्हा कुमार आणि कुमारी अजिंक्य भर खेळ चाचणी दापोली तालुक्यामध्ये आयोजित केलेले आहे याच्या या स्पर्धेसाठी आवडून उपयोग असलेले एक पुरे कबड्डी स्टार आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे संतोष शिंदे कुंभारली आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे क्रीडांकन hmm. क्रमांक एक वरती मुलांचा सामना खेड ब वीर रत्नागिरी अ आपण त्वरित क्रीडांकनाचा ताबा घ्यायचा आहे खेड ब वीर रत्नागिरी अ दोघांची चौघ जाणार अरे चौघ मंदिर नव्हती कोणाचीच नाही अरे आम्ही मदत येलो दोघं तो बघायला पुढे या दोघांनी केला सगळ्यांना

Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn थोडक्यात जवान आमच्या घरात पाहिला गेला हॅलो क्रीडांकन क्रमांक दोन वरती मुलांचा सामना चालू सामन्यानंतर खेळवला जाईल खेळ अ गुहागर ब आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार क्रीडांगण क्रमांक दोन मुलांचा सामना खेळ अ विरोध रत्नागिरी सांगा हॅलो क्रीडांगण क्रमांक तीन मुलांचा सामना खेळ ब विरोध रत्नागिरी अ आपण खेड ब रत्नागिरी अ